एक चांगली भूमिका रेल्वेने केली आहे की जवळजवळ 36 ठिकाणी फ्लड गेज म्हणजे फ्लडचं मोजमाप करणाऱ्या त्या ठिकाणी यंत्रणा बसवल्या आहेत. 5 ऑटोमॅटिक डिजिटल आहेत आणि 12 जे आहेत ते मॅन्युअल आहेत. यांचं कोऑर्डिनेशन BMCच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाशी करणं आवश्यक आहे. कारण रेल्वे ट्रॅकवरचा पडणारा पाऊस आणि त्याचा निचरा याचं मोजमाप रेल्वे यंत्रणा करते, पण पंप लावून जर बाहेर काढलं तर ते नेण्याची पर्जन्य जलवाहिनी आणि नाले याची व्यवस्था महानगरपालिका करते. त्यामुळे त्या दोघांमधला समन्वय करावा. जी माहिती समोर आली त्यामध्ये सेंट्रल रेल्वेच्या बॉम्बे डिव्हिजन CST पासून CSMT पासून लोणावळ्यापर्यंत आहे. यामध्ये 400 किलोमीटरची साईड ड्रेन आहे.